नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. सार्वजनिक बांधकाम विभाग भोकर यांच्या वतीने होत असलेले रस्त्याचे काम, जे की कोसमेट ते हुडी यामधील जो रस्ता आहे, या रस्त्यावर ज्या जुन्या रस्त्याच्या गिटे त्याच गिटीवर दुसऱ्या गिटी टाकून किंवा त्याच गिटी उकरून हा रस्ता बनवत असल्यामुळं येथील येण्या जाण्यासाठी लोकांना समस्या निर्माण होत आहे. जेणेकरून ज्या गिटी जास्त रस्त्यावर पसरल्यामुळं तेथील दुचाकी वाहन हे स्लिप होत आहे, पडत आहेत आणि लोकांना या रस्त्यामुळं समस्या निर्माण होत आहे. जेणेकरून जेव्हा रस्ता कोरला तर इंजिनियर साहेबांना येण्याजाण्यासाठी दुचाकी वाहनाला काही थोडा वेगळा भाग करून द्या पाहिजेत होता, परंतु यांची काळजी न घेता या समस्या इथे पाहाव्यास मिळत आहे. जेणेकरून एका महिन्यापासून खरोखरच केवळ तो जुना रस्ता कोरून आणि जसे की तसेच तेथील गिटे काढून नवीन रस्ता करण्याचा कट लावला, परंतु अशा समस्या उत्पन्न होत असल्यामुळं सामान्य वर्ग हा परेशान झालेला दिसून येतो. लोकांनी अशा समस्याला तोंड द्यावे लागले की जे दवाखान्यात जाणारे रोगी असेल तर या रोगीला येण्याजाण्यासाठी दुचाकी म्हणा, तीनचाकी म्हणा, चारचाकी या वाहनास समस्याला तोंड द्यावे लागले. शाळेत जाणारे, सायकलवर प्रवास करणारे विद्यार्थी असेल किंवा मो दुचाकी वाहक असेल किंवा ऑटोवर ये जा करणारे असेल, अशाही विद्यार्थ्यांना या समस्याला तोंड द्यावे लागत आहे. जेणेकरून या रस्त्याचं जे काम आहे हे काम विलंब का लागत आहे या कामाला, असाही प्रश्न निर्माण होत आहे. जेणेकरून या कामामध्ये जे काही इन्स्ट्रुमेंट आहे या इन्स्ट्रुमेंटनुसार का होत नाही असा ही समस्या लोकांनी तेथील उत्पन्न केला, परंतु तिथं इंजिनियर नसल्यामुळं अखेर प्रश्न निर्माण कोणाला करावा हा चिंतेचा विषय निर्माण झाला. अक्षरशः मीही स्वतः इंजिनियर साहेबांना या रस्त्याविषयी माहिती विचारता मी माहूरला आहो, मी इकडे आहो, मी तिकडे आहो, असे उडवाउडीचे जे उत्तरं मलाही पा भेटले आहे. त्याच्यामुळं जेव्हा रस्ता बनतो तेव्हा स्वतः इंजिनियर आणि जो रस्ता बनवणार आहे कॉन्ट्रॅक्टदार हा त्या जागी नसतो. हे एक सर्वात मोठी द्विविधाची समस्या आहे. कारण ज्यानं टेंडर घेतलं या टेंडरची जे नियमावली आहे, जे रूल्स आहेत, या रूल्स नियमावली हे कॉन्ट्रॅक्टदारालाच आणि इंजिनियरला यानाच माहिती असल्यामुळं खरोखरच रस्ता त्या नियमावलीप्रमाणे होत आहे की नाही ही एक तथ्य मोठं समस्या निर्माण होत आहे. जेणेकरून लोकांना असेही समस्या सांगितली आहे की आम्हाला जे की तिथं वापरला जाणारे जे गिटीचे सेंटीमीटर असेल किंवा मुरूम किंवा पाणी जे वापरणं असेल, या ज्या काही तिथं जे आहे एस्टिमेटनुसार या नियमावलीनुसार हे काम होत नाही असं हे लोकांनी समस्या तिथं आम्हाला सांगितले आहे. त्यानंतर हा जो रस्ता आहे शासनानं फलक बोर्डावर जे की ज्या पद्धतीनं काम होत आहे, किती बजेट आलं आणि कशा प्रकारे काम करायचं आहे, कोणत्या गिटीचा वापर करायचा आहे, कोणता मुरूम वापरायचा आहे, या जे फलक बोर्डवर लेखी स्वरूपात लिहा पाहिजे, फलकनामा करा पाहिजे होता, परंतु तिथं कसल्याच प्रकारे फलक हे दिसून येत नाही. त्यामुळे हा एक समस्येचा भाग झालेला आहे. तरी लोकप्रतिनिधीनं आणि इंजिनियर साहेबांना या रस्त्यामुळं ज्या लोकांना समस्या निर्माण होत आहे या समस्याला लवकरात लवकर मिटवण्याचा.
कोसमेट हुडी तोटंबा या रस्त्यामधील कामं निव्वळ शंभर टक्के बोगस आहे. गिटी टाकून पाणी आजपर्यंत एक तांब्या बी पाणी टाकलेलं नाही आणि गिटी निघत आहे. लोकांच्या प्रवासामध्ये बेहाल आहे. लेकराला हे परीक्षासाठी किंवा दवाखान्यात यावं म्हणलं तर कोणताच रस्ता शिल्लक नाही. अशा प्रकारे एकदम शंभर टक्के बोगस काम चालू आहे आणि ऑफिसर आणि गुत्तेदार मिळजुळून बटवाडा करून घेतलेले आहे कामामध्ये. त्यासाठी शासनाने याच्याकडं लक्ष देण्याची कृपा करावी.
वारंवार जेईला संपर्क साधल्यावर काय
वारंवार जेईला संपर्क साधल्यावर त्यांनी असं सांगते की काम बराबर चालू आहे.
त्यांना काय म्हणलं?
प्रत्यक्षात बघितल्यानंतर टाळाटाळ चालू आहे.
टाळाटाळ करायला ते.
हां हां.
मिटवण्याचं कार्य करून योग्य रस्ताचे वळण करून देऊन लोकांच्या समस्या लवकरात लवकर मिटवावा याकडे ज्या लवकरात लवकर लक्ष देण्याची गरज आहे आणि जेणेकरून लोकांना यासमोर काही समस्या येऊ नये याकडेही लक्ष देऊन त्यांच्या समस्या मिटवणं हा हा महत्त्वाचा अंग घटक आहे. आपण पाहत रहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम. धन्यवाद.